तुम्ही मला बोलले कसे काय? तुम्ही मला बोलले कसे काय ते सांगा बरं. हा, अहो मी हा म्हणून टिकली तरी आणि तुम्ही मला बोलता उलटून. हा
अहो टिकली टिकली काय करता? तुझ्यासारख्या तर छत्तीस मामांना फिरवतो.
बाप्पा, छत्तीस मांग फिरवतो फक्त या घराच्या भरोशावर आहे का? हा, काय घरी एक तास तरी आहे का चालले छत्तीस मांग फिरवायले?
अहो नाही तर तू जाऊन पाय जा माझ्या घरी.
असं
नाही जर छत्तीस मामांना फिरवल्या तर नावाचा हरी शिंगडेच नाही.
बाप्पा, अहो मी हा म्हणून टिकली तरी, नाही ते एखादी राहून पावा कोण राहिलं असं काय माहित तुमच्या घरात.
अहो आत्ताही जाऊन पाय त्याला माझ्या घरी. जर नाही छत्तीस घेऊन मामांग तर मग मग पाय ना जाऊन जा माझ्या घरी. नाही घुमवले छत्तीस तर मग मग
हो का? लय छत्तीस फिरतो त्याच्या मांग. हम्म, काच्या भरोशावर फिरतो काय माहित छत्तीस.
छत्तीस म्हणून राहिली. काही पाहिलं की तिची भिनभिनी आहेच माग, काही पाहिलं की भिनभिनी आहेच. तिला दिमाग जरा जाग्यावर नाही राहते.
अहो तुम्हाला दिमाग तरी आहे का? हा, दिमाग तरी आहे का तुम्हाला?
मग दिमाग का भुसा भरला का? भुसा का माझा दिमाग पुढे? हा? या धुत्राची बनी तर भुसा
हो, भुसा नाही तर काय तर भुसा काय तुमच्या दिमागात सगळा भरेल? हं? मोठं राणी सारखं ठेवीन, याच्यासारखं ठेवीन आणि हे घेईन त्यासाठी, ते घेईन त्यासाठी. हं?
राणी सारखं नाही तर मग काय सारखं ठेवून आलं तुला? का नोकरी सारखं ठेवून आलं का?
लहान बाई जीव लावतात ते मले, राणी सारखं ठेवून राहिले निरा. हं?
अहो शुक्रिया मान की मला सारखा एवढा साजरा सुजरा नवरा भेटला तुले. चंद्रासारखा चंद्रासारखा जीव लावणारा नवरा भेटला. विचार कर जराशी तरी कदर आहे तुले नवऱ्याची.
माय बाई व. हं? हो का? चंद्रासारखा का तो चंद्र होय हा? अमावस्येचा होय का ग्रहणाचा चंद्र होय हा? हा? चंद्रासारखा.
ग्रहणाचा चंद्र म्हणता का मला?
हम्म, ग्रहणाचे चंद्र नाही तर काय हा तुम्ही? हा? तुम्ही मग अंगावर हात कसा काय घातला मग? हा? कसा घातला तुम्ही अंगावर हात?
त्या अंगावर हात नाही म्हणून बापाचा भेवाला का मला? हा,
हो, हा? माझ्या बापा
त्या बापाचा भेवाला का मला? हा, सांग ना बापाचा भेवाला का मला? हा, सांग ना बापाचा भेवाला का मला? हा, सांग ना बापाचा भेवाला का मला? हा, मला तिकडे म्हणून राहिली.
पाहा तिकडे, हा? ते मारून राहिले.
एवढा मोठा साजरा सुजरा चंद्रासारखा नवरा भेटला म्हणजे ग्रहणाचा चंद्र, अमावस्येचा चंद्र.
हम्म,
आणि खबरदार आता माझ्या बोलशील तर कानपट्ट्या फोडून टाकणार.
नाही बोलत. हा,
पिपाण्या नाकाची पण इथं भले म्हणते ग्रहणाचा चंद्र, अमावस्येचा चंद्र.
उठा
कुठं
या पलंगावरून, मी म्हणतो पटकन उठा, उठा लवकर.
नाही उठत.
अ, हा पलंग मला होय, मला हा पलंग माझ्या बापानं मले दिलेला आहे, मला हा पलंग. उठा पटकन माझ्या पलंगावर, उठा लवकर, उठा.
मग म्हणजे या पलंगावर मला काहीच अधिकार नाही.
या पलंगावर तुमचा अधिकार काहीच नाही. या पलंगावर फक्त आणि फक्त मला अधिकार आहे. हा पलंग माझ्या बापानं दिलाय मले. हे पा, हे हे पा, हे हे माझ्या भावाचं नाव आहे, माझ्या भावाचं. हा पलंग माझ्या बापानं मले दिला. हा, या पलंगावर तुमचा अधिकार काहीच नाही. उठा लवकर, हे उठा.
मला उठून देऊ राहिली पलंगावर,
मला मारलं कसं? मला मारायला नाही विचार आला का? हा?
मला उठून देऊ राहिली पलंगावर मले. बरं ठीक आहे ना, त्या बापाचा पलंग आहे तर मला पलंगावर उठून देऊ राहिली.
हो जा.
का दुसरी पाहिजे? हे घर मा बापाचं आहे, जागा मा बापाची आहे. आणि खबरदार जर आता या जागेवर उभी राहशील तर पाय ठेवशील तर पा- पाय जर नाही म्हणून त्या गॅप बांधील ना तर मग म्हण.
पाय ठेवतो, काय करता जा करा.
पाय ठेवतो
अय पाय पा वर पाय.
पाय आता फक्त तू पाय खाली ठेवून दाखव, मग सांगतो तुला. नाही तर चांगले मोडले ना तर मग म्हण.
नाही ठेवत, नाही ठेवत जा.
तू ठेव का घरी फक्त
ठेवले तर मग म्हणा.
तू ठेवून तर दाखव. मा मा बापाची जागा आहे आणि मा बापाचं घर आहे.
हो का?
जसं त्या बापानं तुला पलंग दिला आहे ना, तुला उठून दिलं ना त्या पलंग, तू आता खाली उतरून दाखव मध्ये.
ठेवत नाही पाय, उतरत नाही खाली. तुम्ही फक्त माझ्या पलंगावर बसा, मग तुम्हाला सांगतो.
ठेव. कोण बसते हो त्या पलंगावर? कोण बसते या पलंगावर?
हो का?
तू फक्त पाय खाली ठेवून दाखव, मग सांगतो ना तू.
तुम्ही बसून तर दाखवा पलंगावर, मग तुम्हाला सांगतो मग मी.
ठीक आहे ना, कोण बसते पाय तू
हम्म पाहतो ना आता.
काय बोलते?
हम्म मी पाहतो माझ्या पलंगावर कोणी फक्त बसू दे. बसलं नाही कोणी मग सांगतो मग मी माझ्या पलंगावर.
माझ्या जागेवर कोणी माझ्या बापाच्या जागेवर पाय ठेवू दे, नाही पाय मोडीन ना का रट्ट्यात तर मग म्हणेल.
हा निघा, कोण नाही ठेवत पाय.
पाय तर ठेवून दाखव बोले.
अय हम्म? अय माझ्या बापात पलंगावर बस. बसली पलंगावर बसले. मी तुम्हाला तुमच्या बापाच्या घरात बसत नाही. उतरायचं नाही, उतरायचं नाही.
नाही, उतरलो उतरलो, हात नाही लागत.
हा बशाचं नाही डबल ना,
खाली पाय ठेवशील नाही का?
ठेवायचं नाही ना पाय.
बरं खाली पाय ठेवून दाखव मग सांगू.
हा तुम्ही डबल बसा फक्त, मग तुम्हाला सांगतो.
कोण बसते हो? पाय घेऊन आले म्हणून बस बसलो.
नाही बसलं डबल बसा, मग सांगतो तुम्हाला.
आता
म्हणून बसलो तर
तू फक्त पाय ठेव खाली.
ठेवाच नाही जा. अय मारायच नाही पाय पा, हवेत आहे मला हवेत.
तू टेकव का घरी पाय खाली?
टेकवतच नाही ना हो.
टिकू तुझे पाय नाही एका रट्ट्यात मोडला का पाय तर मग मग तू फक्त
आणि टेकवलं टेकवेलच नाही पाय मला हवेत आहे पा, हवेत हवेत हलू राहिला मला पाय हवेत. दिसते का? हवेत आहे, हवेत हवेत.
टेकव ना फक्त. मले तिनं पलंग मले तिनं पलंगावर उठून दिलं.
टेकवतच नाही ना. हम्म पलंग माझ्या बापाच आहे.
ठीक आहे ना, ही जागा आहे ना बापाची आहे. तू टेकव का घरी पाय?
हम्म पाय टेकवतच नाही ना. टेकवला काही म्हणून जा.
टेकव फक्त तुझ्या.
पाय टेकवतच नाही, हवेत आहे हवेत.
टेकवशील नाही का तू पाय खाली? पाय तर टेकून दाखव फक्त.
हो माय. खाली उतरताना भूकही लागली.
आज किती रात झाली चालेल, ती वाजले चालतील, पण तुला खाली तर उतरू देतच नाही. तुला लय मजा आहे का ना भांडण करायला? हा? पलंगावर बसू दिलं नाही मला. आता फक्त तू खाली पाय ठेवून दाखव, पायच मोडून टाकतो मला.
हं, लयच भांडण करा वाटते, लयच भांडण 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 करायला म्हणत होते. पहिले खावा पिवा खाऊ पिऊ भांडण करायचं नाही, पहिले भांडण करून टाकलं बस. आता उपाशी करतो उपाशी जाव.
有人。
सकाळपासून रात झाली पण नव्हते. पोटात कावळी कर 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 करून राहिली. कशी डबल भांडण नवऱ्याचं.